सगळ्यात प्रतिष्ठेचा सामना हा बारामती आणि माढ्याचा दिसतो, त्यातही माढ्याचा. कारण जर गेल्या आठवड्याभराच्या सभांचं शेड्यूल आम्ही काढलं तर शरद पवार साहेबांच्या, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी असे सगळ्याच्या खूप सभा झाल्या या मतदारसंघामध्ये. माढा इतका प्रतिष्ठेचा का झालाय?
<laughs> ते प्रतिष्ठेचा झाला वगैरे असं मी म्हणणार नाही, फक्त बेसिकली म्हाड्यामध्ये मागच्या वेळेस आम्ही पहिल्यांदा म्हाडा हा मतदारसंघ जिंकलो.
बरोबर.
तो जिंकल्यानंतर रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी सगळ्यात महत्त्वाचं काही केलं असेल तर म्हाड्यातले पाण्याचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न हे मोठ्या प्रमाणात सोडवले. बघा, मला टीका करायची नाही, पण पवार साहेबांनी 2009 ते 14 म्हाड्याचे ते खासदार होते. 2009 साली जेव्हा म्हाड्यामध्ये निवडणुकीची शेवटची सभा होती त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की बुडत्या सूर्याला साक्षी ठेवून मी सांगतो की हे प्रश्न मी सोडवीन. 9 ते 14 दोन्हीकडे त्यांचं सरकार होतं, एकही सिंचनाचा प्रश्न ते सोडवू शकले नाहीत. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी मग ते वेगवेगळे जे काही प्रश्न त्या ठिकाणी होते, नीरा देवधरचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी टेंभूचा प्रश्न असेल, असे सगळे प्रश्न अर्थात मोदीजींनी, आम्ही सगळ्यांनी त्यांना मदत केली आणि ते त्यांनी सोडवले. अशा परिस्थितीमध्ये एक सकारात्मकता देखील त्या ठिकाणी होती आणि आमच्या पक्षात हे पक्कच होतं की आम्ही त्यांना तिकीट देणार आहोत.
बर.
ज्यावेळेस मोहिते पाटलांकडनं तिकीट मागितलं गेलं त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की या निवडणुकीत तुम्हाला आम्हाला तिकीट देता येणार नाही, आम्हाला रणजितसिंग नाईक निंबाळकरांना द्यायचं आहे, पण आम्ही तुमच्या घरी आमदारकी दिली आहे, अजून पुढची पदं देखील आम्ही देऊ, तो काही प्रश्न नाही आहे, किंवा कुठे जिथे कुठे तुमच्या लोकांना ॲडजस्ट करायचं आहे ते करू. पण त्यांनी 4-6 महिन्यापासनं एक प्रकारे हा चंगच बांधला होता की आपल्याला लढायचं आहे आणि आमच्या लक्षात येत होतं की कुठेतरी ते पवार साहेबांच्या संपर्कात गेले आहेत.
बर.
आता ठीक आहे, त्यांचं जे काही राजकारण असेल, पण एक गोष्ट तर निश्चित आहे की 2014मध्ये पवार साहेबांनी जवळपास त्यांचं राजकारण 14 नंतर हळूहळू संपुष्टात आणलं. 19मध्ये ते पूर्ण संपलं होतं. 19मध्ये जेव्हा आमच्यासोबत आले त्यावेळेस मी स्वतः त्यांच्या पाठीशी उभा राहिलो आणि त्यांचे कारखाने, बुडलेले कारखाने त्यांना मदत मिळवून देणं किंवा रणजितसिंग मोहिते पाटील यांना आमदारकी देणं, त्या जिल्ह्यातले किंवा माढा मतदारसंघामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्यातला जो भाग आहे त्या भागामध्ये सगळं वर्चस्व आम्ही त्यांचं येऊ दिलं.
बर.
जे त्यांचं जुनं वर्चस्व होतं ते आम्ही त्यांचं कायम करून दिलं. त्यामुळे एक प्रकारे पॉलिटिकली त्यांना पुन्हा एकदा एस्टॅब्लिश करण्याचं काम आम्ही केलं. आमची अपेक्षा एवढीच होती की मोदीजींची निवडणूक आहे आणि केंद्राने तयार फायनल केलं आहे की पुन्हा निंबाळकरांना लढवायचं आहे, तर त्यांनी त्यात मदत करायला हवी होती. मात्र त्यांनी वेगळा निर्णय घेतला. त्यांनी वेगळा निर्णय घेतला आणि पवार साहेबांनी ज्यावेळी वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला मदत करणारी माणसं फोडणं सुरू केलं तर शेवटी राजकारणामध्ये आपल्याला शांत तर बसता येत नाही, काउंटर आपल्याला करावंच लागतं. आम्ही देखील माणसं फोडणं सुरू केलं. त्यामुळे ही प्रतिष्ठेची वगैरे नाही आहे, पण फोकस नक्की त्याच्यावर आहे.
पण मग असं नाही का वाटत की मोहिते पाटलांना तिकीट देऊन म्हणजे ही गोष्ट साध्य करता आली असती? निंबाळकरांनी तर पक्षांतर केलं नसतं. म्हणजे मला असं वाटतं जेवढं मी त्यांना ओळखते, जेवढं त्यांचं राजकारण बघितलंय, त्यांनी नसतं केलं, ते शांत राहिले असते किंवा थांबले असते तर ही लढाई सोपी झाली असती तिथे तिकीट देऊन.
नसतं केलं. असं आहे की निश्चितपणे ती शांत झाली असते आणि मला पूर्ण विश्वास आहे की रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी त्यांना तिकीट न देता कोणालाही तिकीट दिलं असतं तरी कामही केलं असतं.
बर.
पण शेवटी प्रेशर खाली किती यायचं? असं आहे की इतके वर्ष प्रस्थापितांनी आपल्या प्रेशरवर पक्ष चालवले. आम्ही प्रेशरवर चालणारा पक्ष नाही. हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मोठी घराणी आम्हाला हवी आहेत, ती आम्ही सांभाळली आहेत, जोपासली आहेत. आज अनेक आमच्या सोबत आहेत. चांगलं काम ज्यांनी केलं आहे त्या लोकांना सांभाळायला काही हरकत देखील नाही आहे. पण आम्ही म्हणू तीच पूर्व दिशा असली पाहिजे असं जर कोणी म्हणत असेल तर ते योग्य नाही आहे. त्यामुळे मला हे लक्षात येत होतं की समजा यांच्या घरी दिली तर निंबाळकर विरोध करणार नाहीत, त्याच्यामुळे पण मग जे चांगलं काम करतात त्यांच्यावर अन्याय करायचा आणि प्रेशरमध्ये यायचं हे मला काही पटलं नाही, माझ्या पक्षालाही पटलं नाही. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आणि मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की म्हाडामध्ये पुन्हा रणजित सिंग नाईक निंबाळकर निवडून येतील.